पुण्यातील सासवड या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया व सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे आयोजित पुणे बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धा 2025 नियोजन सभेचे आयोजन वाघिरे महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आले होते. यावेळी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव संदीप कदम, खजिनदार मोहनरावजी देशमुख, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे क्रीडा अधिकारी श्याम भोसले, विवेक येंदे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर दिगंबरजी दरगाडे, पुरंदर हवेलीचे माजी आमदार संभाजीराव कुंजीर, वामन तात्या जगताप, गणेश जगताप, बंडूकाका जगताप, फार्मसी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर राजश्री चव्हाण, उत्तम बापू धुमाळ, श्यामकांत वितांडे, राजेंद्र चव्हाण, ईश्वर बागमार, शिवाजी साळुंके, नीता सुबागडे, परवीन पानसरे, कलाताई फडतरे, अमित झेंडे, संदेश पवार, रोहिदास कुंभार, रामभाऊ काळे, अरुण अप्पा जगताप, बाळासाहेब इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सायकल स्पर्धा पार पाडण्यासाठी संदीप कदम, प्राध्यापक दिगंबरजी दुर्गाडे, दत्ताआबा चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंडित शेळके यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नितीन लगडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर संजय झगडे यांनी केले. MOVEMENT TV साठी छायाताई नांदगुडे, सासवड, पुणे.